गणपती बाप्पा मोरया. कोणत्या शापामुळे बाल गणेशाचे मस्तक छिन्न विछिन्न झाले? ही फार प्राचीन काळातील गोष्ट आहे. एकदा देवर्षी नारद आणि श्री नारायण हे गप्पा मारत बसलेले होते. अचानक देवर्षी नारद यांच्या मनात एक विचार आला आणि त्यांनी श्री नारायण यांना विचारले, प्रभू, महादेव हे तर देवांचे देव आहेत आणि त्यांचा पुत्र तर साक्षात परमात्म्याचा अंश आहे, मग त्यांचे मस्तक छिन्न विछिन्न का झाले? ते तर सर्व विघ्नांचा नाश करतात, सर्व संकटातून टाळतात, मग त्यांच्याबरोबर असे का घडले? त्यावर श्री नारायण यांनी स्मित हास्य केले आणि म्हणाले, महादेव यांना एक शाप मिळाला होता, त्यामुळे पार्वती नंदन बरोबर असे घडले. देवर्षी नारद यांनी उत्सुकतेने विचारले, प्रभू, महादेव यांना कोणी व का शाप दिला? प्लीज मला हे सर्व सविस्तर सांगा. श्री नारायण म्हणाले, देवर्षी, ही फार प्राचीन काळातील गोष्ट आहे. माली आणि सुमाली नावाचे दोन राक्षस होते. ते महादेवाचे परमभक्त होते. महादेवांकडून वरदान प्राप्त करून त्यांनी पृथ्वीवर थैमान घातले होते. लोकांना खूप छळले. पृथ्वीवर धुमाकूळ घातल्यानंतर त्यांनी आकाशावर आक्रमण करायचे ठरवले. तेव्हा सूर्यदेवांनी त्यांना रोखले. सूर्यदेवाने केलेल्या प्रहारामुळे माली आणि सुमाली यांना कोड नावाचा रोग झाला. त्यांना खूप वेदना होऊ लागल्या. महादेवा आम्हाला वाचवा, आमचे रक्षण करा, महादेवा आम्हाला वाचवा, आमचे रक्षण करा, असे म्हणून ते महादेवांना हाका मारू लागले. आणि महादेव तर आहेत खूप भोळे. आपल्या भक्ताची हाक ऐकून ते लगेच आले. माली आणि सुमाली यांना वेदनेने तडफडताना पाहून त्यांना अत्यंत राग आला. त्यांच्या रक्षणासाठी महादेवांनी सूर्यदेवाबरोबर युद्ध चालू केले. आपल्या त्रिशूलाने सूर्यदेवावर प्रहार केला. त्यामुळे सूर्यदेवाची चेतनाच नष्ट झाली, म्हणजेच त्यांचा मृत्यू झाला आणि सर्व जग हे अंधारात बुडाले. आपल्या पुत्राची अशी अवस्था बघून महर्षी कश्यप यांना अत्यंत राग आला. त्यांनी महादेवांना शाप दिला, ज्या प्रकारे तुम्ही माझ्या मुलाचे वक्षस्थल विदीर्ण केले आहे त्याप्रमाणे एके दिवशी तुमच्या मुलाचे मस्तक छिन्न विच्छिन्न होईल. या शापामुळेच बाल गणेशचे मस्तक छिन्न विच्छिन्न झाले होते. आता हा शाप ऐकल्यावर महादेवांनाही प्रचंड राग आला. ते महर्षी कश्यप यांना शाप देणारच होते, पण ब्रह्मदेवांनी त्यांना अडवले आणि समजावले, प्रभू, तुम्ही शांत व्हा, तुमच्या क्रोधाचा त्याग करा. शाप दिल्याने वाद आणखी वाढेल. सूर्यदेव अचेत झाल्यामुळे संपूर्ण जग अंधारात बुडाले आहे. सर्व जीव हे घाबरलेले आहेत. हा अंधकार जर असाच राहिला तर त्रिलोक नष्ट होईल. म्हणूनच तुम्ही तुमच्या क्रोधाचा त्याग करा, सूर्यदेवांना पुनर्जीवित करा.
त्यांनी महादेवांची स्तुती केली आणि महादेव हे तर शीघ्र प्रसन्न होणारे आहेत, ते लगेच प्रसन्न झाले. त्यांनी लगेच सूर्यदेवांना पुनर्जीवित केले. पण पुनर्जीवित झाल्यावर सूर्यदेव म्हणाले, मी तर असुरांना रोखत होतो तरी माझ्याबरोबर शत्रूसारखा व्यवहार करण्यात आला. देव, ऋषी, मुनी, गंधर्व, किन्नर, यक्ष आदींच्या प्रसन्नतेसाठी मी दिवस रात्र धावतो, पण कोणी माझ्या मदतीसाठी आले नाही. आता वाटतंय की उगीचच आपण धावपळ करतोय आणि मरून परत जिवंत झाल्यावर मला ही जाणीव झाली आहे की हे जग नश्वर आहे, म्हणून धावपळ न करता मी जनार्दन यांच्या आराधनेत उरलेले आयुष्य घालवावं असं मला वाटतंय. आणि सूर्यदेवांनी वैराग्य धारण केले. त्यावेळी ब्रह्मदेवांनी त्यांना समजावून सांगितले. मग सूर्यदेवांनी महादेवांची क्षमा मागितली, त्यांची स्तुती केली. महादेवही प्रसन्न झाले. त्यांनी सूर्यदेवांना आशीर्वाद दिला आणि सूर्यदेव आपल्या कामाला लागले. तर फ्रेंड्स, ही कथा तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.